सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
मी रुही अंजना, सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आचार्य अत्रे जयंती व साहित्य संमेलन सासवड येथे उत्साहात संपन्न. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदर आणि महाराष्ट्र साहित्य परिषद सासवड शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आचार्य के अत्रे यांच्या 127व्या जयंतीनिमित्त तसेच 28वे आचार्य अत्रे मराठी साहित्य संमेलन आज आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड येथे मोठ्या उत्साहात पार पडले. संमेलनाचे उद्घाटक श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी सभापती, विधान परिषद, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाले. यावेळी संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ लेखक सु. ल. खुटवड, स्वागताध्यक्ष डॉक्टर विनायक म्हाळसाकांत खाडे, तसेच प्रमुख उपस्थिती प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, अध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, पुणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुदामाप्पा इंगळे या आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान पुरंदरचे अध्यक्ष विजय कोलते, सचिव शामराव पोमन, सहसचिव बंडू काका जगताप व Gaurav Kolte, advocate Annasaheb Khade, advocate Dilip Nirgude, doctor Rajesh Dalvi, advocate Kalatai Phadtare, प्राध्यापक संदीप टिळेकर, कोषाध्यक्ष सुनील लोणकर, राजेश चव्हाण, वसंतराव ताकवले, जगदीश शेवते, हेमंत ताकवले, प्राध्यापक केशव काकडे, कुंडलिक मेमाने, दशरथ यादव, संदीप इनामके यांच्यासह पुरंदर तालुक्यातील अनेक मान्यवर, साहित्यप्रेमी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्रे म्हणले, मला काय सांगतो, मी ओळखले. म्हणले, सांगा बरं काय आहे ते. अरे ते म्हणले, या गाढवाला कुठे घेऊन फिरतोय? ते म्हणले, फसला का नाही तुम्ही? कुत्र्याला गाढव म्हणला नाही म्हणले, मी कुत्र्यालाच म्हटलोय या गाढवाला कुठे घेऊन फिरतोय.
एवढी प्रगल्भता होती अत्रे साहेबांच्या मध्ये. पण विनोद अत्रेच करतात असं नाही, आपणही विनोद एकत्र बसल्यावर किती हास्य मस्करी होती, किती टाळ्या मारतो आपण. मुली मुली महिला महिला तर किती बोलतात, कुणालाच काही कळत नाही, त्यांचं त्यांना कळतं का नाही माहीत नाही, पण हसत असतात, गप्पा मारीत असतात. प्रसन्न व्यक्तिमत्व तीच विनोद करू शकतात, तीच विनोद समजतात आणि सासवडमध्ये ती पार्श्वभूमी आहे. मी कालच एक विनोद वाचत होतो. दोन मित्र होते आणि एक मित्र त्यातला जेलमध्ये गेला आणि त्याला ते भेटायला गेले. आणि त्याच्या असं लक्षात आलं की 2-3 दिवस मी भेटायला जातोय, पण याला कुणीच भेटायला येत नाही याच्या घरचं. ते म्हटले, अरे तुला कुणी नातेवाईक आहेत का नाही, आई वडील भाऊ बहीण? ते म्हणलं आहेत की. म्हणजे कुणीच भेटायला येत नाही. ते कुठे आहेत? ते म्हणजे जेलमध्येच आहेत.
दाढेचे इम्प्लांट त्या ठिकाणी केलंय आणि थोडेसे आजारी असल्यामुळे आप्पा म्हणले की माझे 2-3 मिनिटं तुम्ही घ्या, तुमचे 5-7 मिनिटं असं म्हणून एक 10 मिनिटाचं मनोगत मी या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आप्पांनी करतो सुरुवातीलाच मी एक उल्लेख करतो. रामराजे निंबाळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी आप्पांनी मला बोलत असताना सांगितलं की सुरुवातीला पुरंदरमध्ये पाणी संघर्ष समितीचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पाणी मिळवून गुंजवणीचं पाणी पुरंदरला यावं यासाठी आप्पांनी संघर्ष केला. तर आप्पांचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी आम्ही संघर्ष केला, ज्याला बरेच 10-15 वर्ष झाले, 15 वर्षापासून संघर्ष करतोय, परंतु आमच्याकडे गुंजवणीचं पाणी आलं नाही. परंतु रामराजे निंबाळकर साहेबांनी देवघर धरणातून त्या ठिकाणी फलटण वगैरे तिकडचा तो दुष्काळी भाग आहे, त्या दुष्काळी भागामध्ये 4-5 वर्षापूर्वीपासून त्या ठिकाणी पाणी खेळतंय आणि ते सुजलाम सुफलाम अशा प्रकारचे सगळे दुष्काळी तालुके त्या ठिकाणी झालेत. आज रामराजे नाईक निंबाळकर साहेब या ठिकाणी आले, त्यामुळे आपलाही गुंजवणीचा प्रश्न त्यांचा स्पर्श पदस्पर्श या ठिकाणी झाल्यामुळं तो सुटावा, तो योगायोग यावा असं त्यांनी मला त्यांनी कानात सांगितलं, म्हणजे मला बोलता येत नाही, तुम्ही त्या ठिकाणी बोला, कारण त्यांना त्यामुळे मी करत होतो उल्लेख त्यामुळे ॲडव्होकेट कलाताई फडतरे या ठिकाणी आहेत, दशरथ यादव आहेत, म्हणून तो उल्लेख करत डॉक्टर दळवी साहेब या ठिकाणी आहेत, म्हणून मी उल्लेख करत होतो त्या ठिकाणी केला. आज आपण करत सगळे पुरंदरचे आहोत. प्रत्येक पुरंदरमध्ये राहणारे सगळेच लोक तशा पद्धतीने भाग्यवान आहेत. समुद्र सपाटीपासून सर्वात उंच तालुका कोणता असेल तर पुरंदर तालुका, सर्वात जास्त दुष्काळी तालुका कोणता तर पुरंदर तालुका, सर्वात जास्त बुद्धिमान अशा प्रकारचे मुलं जन्माला येणारा तालुका कोणता, पुरंदर तालुका. म्हणून इथं कुलगुरूंच्या पासून सगळे डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, प्राध्यापक असतील किंवा त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारच्या काम करणारे IAS असतील, IPS असतील, सगळ्या प्रकारचे काम आपण त्या ठिकाणी करतो. त्याचं कारण दुष्काळ. जेवढी प्रतिकूल परिस्थिती जास्त असते तेवढं त्या प्रतिकूल परिस्थितीच्या मानगोटीवर पाय देऊन विजयाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न लोक त्या ठिकाणी करतात. त्यामुळे पुरंदर तालुक्यानं प्रतिकूल परिस्थितीचा बाऊ कधी केला नाही, गरिबीचा बाऊ केला नाही, दुष्काळाचा बाऊ कधी त्यांनी बाऊ केला नाही. साधनं नाहीत म्हणून कधी पुरंदरचे लोक त्या ठिकाणी गर्भगळीत झाले नाही. असणाऱ्या परिस्थितीचा विचार करून त्याच्यातून मार्ग काढायचं काम रामदास जगताप सर आणि गरुड सर त्या ठिकाणी आपण सातत्यानं करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि म्हणून पुरंदरमध्ये आता जे वैभव दिसतं, कोणत्याही राज्यामध्ये जा, कोणत्याही तालुक्यामध्ये जा, परदेशामध्ये जा, त्या त्या ठिकाणी पुरंदरचे लोक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. म्हणजे आम्ही युरोपच्या दौऱ्यावरती गेलो, प्रत्येक शहरामध्ये कुणीतरी पुरंदरचं त्या ठिकाणी सापडतं, ते भेटायला त्या ठिकाणी यायचे आणि त्यांनी सांगायचे की आम्ही पुरंदरचे आहोत. म्हणजे मला असं वाटतं की त्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीचा भाऊ न करणारा तालुका म्हणजे पुरंदर तालुका. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर तालुक्यावरचा. आता या ठिकाणी आज आपण जी जयंती साजरी करतोय, आचार्य अत्रेंचा जन्म सुद्धा पुरंदरचा, उमाजी नायकांचा जन्म पुरंदरचा, महात्मा फुलेंची कर्मभूमी पुरंदर, खंडोबाने सुद्धा या ठिकाणी अवतार घ्यावा लागला पुरंदरला, भुलेश्वर पासून सगळे अगदी होनाजी बाळापासून अनेक कितीतरी नावं सांगता येतील, हे सर्व त्या ठिकाणी पुरंदरमध्ये जन्माला आलेली नररत्न होते. पुरंदरचं वैभव वाढवण्याचं काम, पुरंदरचं नाव वाढवण्याचं काम त्या ठिकाणी या माध्यमातून झालं. आचार्य अत्रे तर कोडीत गावामध्ये करेचं पाणी प्यायलेले आचार्य अत्रे संपूर्ण जगभरामध्ये स्वतःची कीर्ती त्यांची त्या ठिकाणी निर्माण झाली. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही लोक अष्टपैलू म्हणतात, काही द्वादश पैलू म्हणतात. 8 पैलू असेल तर अष्टपैलू, 12 पैलू असेल तर द्वादश पैलू. आचार्य अत्रेंना तर द्वादश पैलू हा शब्द सुद्धा छोटा पडतो. बहुपैलू व्यक्तिमत्व असं त्यांना खरं तर म्हटलं पाहिजे. अनेक पैलू त्या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. याचं कारण करेचं पाणी.
की ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये काही तरुण मुलांनी असं ठरवलं की आचार्य अत्रेंचं आजचं जे भाषण आहे ते पाडायचं, आपण गोंधळ घालायचा. त्याच्यामुळे जे त्यांनी सभेमध्ये असं एम्पी थिएटर तिथं आहे, त्या सभेमध्ये त्यांनी अशा म्हाताऱ्या ज्या असतात पांढऱ्या, त्या सगळ्या म्हाताऱ्या अशा वर उडवल्या आणि ते त्याला त्याच्या पाठीमागे धावू लागले. आचार्य अत्रे समोर बोलतायत आणि त्या म्हाताऱ्या त्यांनी अशा वर असं आकाशामध्ये सभागृहात फेकून दिल्या होत्या. त्यावेळेस आचार्य अत्रे एवढंच म्हणाले, तरुण मित्रांनो, म्हाताऱ्यांच्या मागं लागण्याचं तुमचं हे काय वय आहे का? त्याच्यानंतर ते सगळे तरुण शांत झाले आणि चांगल्या अर्थाने त्यांची जी सभा होती त्यांचं वक्तृत्व अधिक फुलून गेलं होतं. पु ल देशपांडे एका ठिकाणी असे म्हटले होते की आचार्य अत्रे यांना लहान काही दिसतच नाही. म्हणजे सासवडच्या शाळेमध्ये ते शिकत असताना त्यांच्या गुरुजींनी बे एक बे हा पाढा त्यांना काही शिकवला नसेल, थेट त्यांना 2000चाच पाढा शिकवला असेल. 2000 1 2000, 2000 2 4000 असंच याच पाढ्यात त्यांनी ते शिकवलं असेल. कारण आचार्य अत्रे सारखे 10,000 वर्षामध्ये असं काही घडलं नाही हे सारखं त्यांचं वाक्य असायचं. त्या पार्श्वभूमीवर ते म्हटले होते. आणि त्या पुढे अशा पु ल देशपांडे म्हणाले की अत्रे यांनी हसवता हसवता महाराष्ट्राला शहाणं केलं आहे. अत्रे ही व्यक्ती नसून जीवनाकडे पाहण्याची एक वेगळ्या प्रकारची दृष्टी आहे. खरं तर पुरंदरच्या लोकांचं खूप कौतुक झालं. पुरंदरचे लोक सगळ्या आघाडीमध्ये का आहेत त्याचं कारण मला असं वाटतं की ब्रह्मदेवाच्या कमंडलूतून निर्माण झालेल्या कऱ्हा नदीच्या काठावर अत्रे जन्माला आले. शेजारी पराक्रमाचा पुरुषार्थ सांगणारा छत्रपतीचा पुरंदर किल्ला आहे. त्याच्यानंतर शेजारी सोपानदेवांची सदैव वाजणारी भक्तिवीणा ऐकत आणि जेजुरीच्या खंडोबाचा भंडारा झेलत आचार्य अत्रे वाढले. सासवड परिसरात जे काय वातावरण त्यांच्या वाट्याला जे भक्तिशक्तीचा योग आला, त्यामुळे जीवनात चांगल्या गोष्टीवर मनापासून भक्ती करायची हा संस्कार त्यांच्या बालवयामध्येच रुजवला. त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये आचार्य अत्रेंनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. या सगळ्या गोष्टी त्यांना पोषक ठरल्या आणि बुद्धिमत्ता वाढीसाठी पोषक असलेल्या अंजिराच्या बागाही याच परिसरात आहेत. त्यामुळे भक्तिशक्तीच्या योगाबरोबरच बौद्धिक क्षेत्रातही पुरंदर तालुक्यातील मंडळी का आघाडीवर असतात हे मला या ठिकाणी पटतं. मिडास राजाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की मिडास राजा हा ज्याला हात लावेल त्याचं सोनं व्हायचं. अत्रे यांनाही मिडास टच मिळाला होता. त्यांनी ज्या ज्या क्षेत्राला हात लावला त्याचं त्यांनी सोनं केलं. एका क्षेत्रात एवढं उत्तुंग यश त्यांनी मिळवलं की अजून 200-300 वर्षांनी आचार्य अत्रे एक होते का दोन होते का चार होते यावरून इथल्या संशोधकामध्ये भांडण लागल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री वाटते. कोलते साहेबांनी मगाशी विल्यम शेक्सपियरच्या लंडनमधील स्ट्रॅटफोर्ड अपॉन एव्हनचा गावाचा उल्लेख केला. खरं तर त्या गावामध्ये विल्यम शेक्सपियरचं फार मोठं संग्रहालय आहे. त्या ठिकाणी त्यांचं घर जपून ठेवलेलं आहे त्यांच्या. आणि विशेष म्हणजे त्या गावामध्ये त्यांच्या विल्यम शेक्सपियरची 36 नाटकं लिहिली. त्या 36 नाटकापैकी रोज एक ना एका नाटकाचा प्रयोग त्या त्या गावामध्ये होत असतो आणि मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळत असतो. खरं तर आचार्य अत्र्यांनी सुद्धा 26 नाटकं लिहिलेली आहेत आणि त्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्याकडे एवढा मोठा नाटककार होऊन गेला याची महती महाराष्ट्रालाच काय पण जगभराला जगात गेली पाहिजे, पण तसं ते होत नाही. शेक्सपियरच्या बाबतीत तेथील जे सरकारने जे केलं, तिथल्या लोकांनी जे केलं, ज्या संस्थांनी जे केलं ते आचार्य अत्रे यांच्या बाबतीत आपलं सरकार करत नाही. या त्यांचा भव्य स्मारकही आजतागायत झाले नाही, ही खंत आहे. कारण परदेशातील व्यक्ती आचार्य अत्रेंना समजून घेण्यासाठी सासवडला आली पाहिजे. त्यांच्यासाठी इथं नाट्यप्रयोग, चित्रपट, आचार्य अत्र्यांचे अनेक चित्रपट गाजलेले आहेत किंवा त्याची जी नाटकं आहेत त्यांना पाहायला मिळावी अशी सोय खऱ्या अर्थाने या ठिकाणी व्हायला पाहिजे. पुणे किंवा सासवडमध्ये झाला पाहिजे, पण तसं काही होत नाही.
या भाषेवर चालतं. मागाशी कोणतरी बोललं मराठी, हिंदी, काही राहिलेलं नाही. मराठीचं अभिजात दर्जा मिळायला प्रयत्न करणारा मी पण होतो. सभापती असताना मी 4-5 वेळा ठराव केले, परंतु काही झालं नाही. आता झालं. माझं म्हणणं आहे, ह्या भाषा प्रत्येक राज्याला त्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक संबंध जपण्यासाठी, परंपरा जपण्यासाठी जेवढ्या महत्त्वाच्या आहेत, त्याच्याऐवजी कॉम्प्युटरची भाषा शिकणं हे आपलं भविष्य झालेलं आहे असं माझं स्वतः. सर, एक प्रश्न आहे आम्हाला, तुम्ही साहित्यिक आहात इथपर्यंत ठीक आहे, तर आमचं म्हणणं आहे की या मुलांना राहिले काय आता पुढं करायला? अहो, हे कृत्रिम बुद्धिमत्ता हे चीज अशी आहे, हे स्वयंपाकघरापासून आमदारकीपर्यंत सगळीकडे पसरलेलं आहे. ईश्वर सर्वव्यापी आहे म्हणतात, परंतु सध्या कृत्रिम बुद्धी ही सर्वव्यापी आहे. एकही क्षेत्र आणि माणसाचं कुठलंही जीवनाचं अंग कृत्रिम बुद्धीमुळे परिणाम करत नाही असं होत नाही आहे. त्यामुळे अत्र्यांची भाषा, अत्र्यांचं साहित्य, अत्र्यांचं व्यक्तिमत्व, अत्र्यांची प्रतिभा हे लक्षात घेऊन अत्रे जर कदाचित इथं असते तर त्यांनी मी म्हणतो तेच बोलले असते की आता कॉम्प्युटरवरही त्यांनी 2-4 विनोद मारले असते, परंतु तुम्हाला त्याच्यातनं संदेश हाच दिला असता की कॉम्प्युटरची भाषा, कोडिंग अनकोडिंग हे 21व्या नाही तर पुढच्या सगळ्या पिढीचं भविष्य आहे आणि ह्या भविष्यापासून तुम्ही आम्ही लांब राहू शकत नाही. विजयराव म्हणाले की इंग्लिशला आपण जायला पाहिजे. विजयराव जायचा की नाही हा फार मोठा मुद्दा आहे. युरोपमध्ये तुम्ही गेला तर प्रत्येक देशात ते इंग्लंडला इंग्लिश भाषेला कोण विचारतच नाही, त्यांचीच भाषा असते, त्यांचं कुठं अडलं आहे. आता ते वादाचे मुद्दे नकोच या स्टेजवर. चिकाटी होती आणि जिद्द होती आणि मी म्हणेन त्याचं शेवटपर्यंत त्यांनी बरं वाईटाची कधी पर्वा न करता ज्या प्रकारे साहित्य तयार केलं याचा उत्तम नमुना असा हा पुरुषोत्तम साहित्य सगळ्या दृष्टीने हा माणूस हा महाराष्ट्राचा नव्हे तर तुमचाही तरुण पिढीचाही एक मौल्यवान खजिना आहे, तो आपल्या परीने जपावा एवढं सांगून विजयराव कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल आभार. काय असतं विजयराव की आता भरपूर वेळ आहे आणि सत्तेच्या राजकारणात पडायची काही आता फारशी इच्छा राहिलेली नाही आहे. याचा अर्थ मी काय रिटायर होणार, कारण हे एकच क्षेत्र असं आहे की मतदार जोपर्यंत लाथ घालत नाही तोपर्यंत कोण रिटायर होत नाही. मान्य आहे का सर? अमर वाक्य आहे माझं, लिहून ठेवा, फोटो घ्या माझा आणि खाली लिहून ठेवा. आता अत्र्यांच्यासारखे विनोद जमणार नाहीत, पण मी खरं सांगायचं तर लॉ शिकवताना मला जेवढं आवडायचं आणि सुख वाटायचं, मित्रवर्य हे तुमचं एखादी केस जिंकली, मला आठवते मी ते एका पहिली केस विजयराव मोहितेंनी मला दिली होती, ती एकाला कुठेतरी बेकायदा दारू विकायची दिली होती आणि ती मी सोडली. दुसरी दिली मला 302, 302चे साक्षीदारच फुटले होते सगळ्या. मी काय 5, 6, 10 ज्या केसेस विजयरावने मला त्याच्या सगळ्या सुटलेल्या आहेत. मला काय वाटलं नाही की मी हायकोर्टाला जावं वगैरे, मी काय आवडसाहेब नाही म्हणत नाही, पण it didn't make me happy. पण एखादा लेक्चर जर व्यवस्थित दिला आणि सरांची तुमच्या काकांची जी आत्मीयता होती, आवड क्लासेस तुम्हाला माहीत नसतील सर, सबंध पश्चिम महाराष्ट्रात नव्हे वय झाले, रिटर्न करायचं काय होईल ते होईल. शामराव केवढा प्रसिद्ध त्या काळात.